Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
गणेशनगर-दत्तनगर मार्गावरील अर्धवट MSEB काम त्वरित पूर्ण करा, अन्यथा रास्ता रोको – अमोल भाटले. शहापूर गणेशनगर ते दत्तनगर या मार्गावर महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी MSEB तर्फे विद्युत वाहिनी टाकण्याचे काम सुरू आहे. मात्र अनेक दिवस उलटूनही हे काम पूर्ण न झाल्याने स्थानिक नागरिकांना मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. अर्धवट खोदकामामुळे रस्त्यावर मोठे दगड, मुरूम आणि खडक पडले असून लहान मोठे अपघात वाढले आहेत. हा मार्ग शहापूर खंजिरे इंडस्ट्री क्षेत्राचा प्रमुख मार्ग असल्याने येथे वाहतुकीची वर्दळ मोठ्या प्रमाणात आहे. मात्र अर्धवट कामामुळे रस्ता अरुंद झाला असून वाहतुकीस अडथळा निर्माण झाला आहे. या रस्त्यावर यापूर्वी झालेल्या अपघातात एका व्यक्तीने प्राण गमावले असतानाही प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. या समस्येवर त्वरित उपाययोजना न केल्यास 8 दिवसात काम पूर्ण झाले नाही तर रास्ता रोको आंदोलन छेडण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विधानसभा सेवादल अध्यक्ष अमोल भाटले यांनी दिला आहे. याबाबत त्यांनी यड्राव येथील MSEB प्रभारी अधिकारी सचिन सदामते आणि इचलकरंजी महानगरपालिका आयुक्तांना निवेदन सादर केले आहे. तरी प्रशासनाने तातडीने लक्ष घालून हे काम पूर्ण करावे अशी मागणी केली आहे.
खंजिरे रोड गणेशनगर ते दत्तनगर MSEBच्या अधिकाऱ्यांनी जी विद्युत वाहिनी जाण्याकरिता उत्खनन केलेलं आहे, ते उत्खननाचं काम अत्यंत म्हणजे आता ते रस्ता एकदम खराब अवस्थेत त्यांनी केलेला आहे. आज आम्ही आमचे मार्गदर्शक युवा नेते सुहासदादा जांभळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी MSEBचे अभियंता माननीय श्री सदामाते साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनीही लवकरात लवकर हे काम पूर्ण करू याची ग्वाही आम्हाला दिलेली आहे. तरी हे काम लवकरात लवकर पूर्ण नाही झालं तरी आम्ही भागातील तरुण युवक, महिला यांना घेऊन उग्र पद्धतीने रस्ता आंदोलन करू.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.